नमस्कार, मी डॉक्टर संदेश. क्लिनिकमध्ये बसलो असता अचानक क्लिनिकच्या बाहेरून एकदम भीतीग्रस्त आणि पॅनिक टोनमध्ये एक आवाज आला, डॉक्टर डॉक्टर बघा ना काय झालं. आणि एक यंग लेडी तिच्या दहा महिन्याच्या बाळाला घेऊन क्लिनिकमध्ये आली. तिने एक्झामिनेशन बेडवर त्या बाळाला ठेवलं आणि एकदम रडत रडत रडक्या टोनमध्ये ती मला म्हटली की बघा ना डॉक्टर, खूप वेळ झालं, डोळे पांढरे केले, हातपाय वाकडे होत आहे, तोंडातून फेस येतोय, ना बोलतोय ना रडतोय, बघा ना प्लीज माझ्या बाळाला काय झालं. मी बाळाला चेक केलं असता बाळाला एकशे तीन ते एकशे चार डिग्री फॅरेनहाइटचा ताप होता आणि माझ्या लगेच लक्षात आलं की हे फेब्राईल कन्व्हल्जन आहे. चला तर मग जाणून घेऊया फेब्राईल कन्व्हल्जन म्हणजे काय आणि मी असं काय केलं की बाळ एक मिनिटाच्या आतमध्ये एकदम नॉर्मल झालं आणि हसायला खेळायला लागलं. फेब्राईल कन्व्हल्जन हा एक कन्व्हल्जनचाच प्रकार असतो, त्यालाच आपण सीझर, फिट, मिरगी किंवा झटका येणे असे सुद्धा म्हणतो. बहुधा फेब्राईल कन्व्हल्जन सहा महिने ते पाच वर्ष वयोगटात बघायला मिळतं. आता याचं नेमकं मूळ कारण काय असतं तर पाच वर्ष वयोगटातील मुलांमध्ये मेंदू पूर्णपणे विकसित झालेला नसतो, त्यामुळे मेंदूतील पेशी तापमान वाढल्याने अधिक संवेदनशील होतात आणि मेंदूतील विद्युत प्रवाहाचं संतुलन बिघडतं. यामुळे मेंदूतील पेशी एकत्र येऊन अचानक सक्रिय होतात, त्यामुळे झटका येतो. चला तर मग झटका आल्यानंतर काय करायला पाहिजे हे जाणून घेऊया. झटका आल्यानंतर बिलकुलच घाबरून जायचं नाहीये. बाळाला पलंगावर किंवा साफ जमिनीवर रिकव्हरी पोझिशनमध्ये आडवं झोपवायचं आहे. त्याच्या आजूबाजूला काही कडक किंवा धारदार वस्तू असतील जेणेकरून त्याला जखम होईल अशा वस्तू लांब ठेवायच्या आहेत. त्याच्या अंगावरील जाड कपडे ते सैल करायचे आहेत किंवा काढून टाकले तरी चालतील. आणि आता आपल्याला त्या बाळाचं तापमान कमी करायचं आहे, त्याच्यासाठी एकच रामबाण इलाज असतो जो की कोल्ड स्पंजिंग. कोल्ड स्पंजिंग एका बाउलमध्ये थंड पाणी घ्यायचंय, त्यामध्ये कपडा डीप करून तो ओला करून डोक्यापासून ते पायापर्यंत बाळाचं पूर्ण शरीर वारंवार पुसून घ्यायचंय. बाळाच्या शरीराचं तापमान हळूहळू कमी होत जाईल आणि बाळ नॉर्मल होईल, त्याचे फिट्स थांबतील. असंही फेब्राईल सीझर दोन ते तीन मिनिटासाठी असतात. घाबरून न जाता या सर्व गोष्टी केल्या तर बाळ त्या सीझरमधून बाहेर येईल. आता झटक्या दरम्यान काय करायचं नाहीये हे जाणून घेऊया. झटक्या दरम्यान बाळाच्या ज्या हालचाली होत आहे त्या जबरदस्ती हात पकडून पाय पकडून थांबवण्याचा प्रयत्न बिलकुल करायचा नाहीये. बाळाच्या तोंडामध्ये पाणी, औषध टाकण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. तोंडात बोट घालणे, चमचा घालणे या सर्व गोष्टी टाळायच्या.